तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पंचायत समिती योजना सुरू झालेल्या आहेत. तर यामध्ये तुम्हाला 27 वस्तू अगदी मोफत इथं मिळणार आहे. तर यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात सुरू झालेल्या आहेत, त्याचप्रमाणे यामध्ये कोणकोणत्या जी काही 27 वस्तू आहेत ते तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. तर आता ग्रामीण भागातील सामान्य नागरिक, त्याचप्रमाणे शेतकरी असेल, महिला, विद्यार्थी, गरजू, त्याचप्रमाणे नागरिकांना विविध योजनेचे, त्याचप्रमाणे इथं त्यांना मोफत वस्तू आणि अनुदानसुद्धा त्यांना मिळणार आहे. तर आता आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मदत, आता त्यांच्या उत्पादनात वाढ, त्याचप्रमाणे त्यांचे जीवनमान उंचावणे व त्यांची जी काही परिस्थिती आहे ती इथं सुधारेल, याकरिता ही जी योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे. तर जे काही अर्जासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, तर यासाठी तुम्हाला तुमच्याकडे आधार कार्ड, रहिवासी दाखला आणि ज्यांच्यासाठी दुसऱ्या योजना आहे शेतीविषयक तर त्यांना सातबारा इथं लागू असेल. त्यानंतर जातीचा दाखला, तर आता तुम्ही कोणत्या कास्टमधून आहात ते तुम्हाला जर तुम्ही दिलं तर तुम्हाला पहिले प्राधान्य इथं देण्यात येणार आहे. तर आता यासाठी अर्जदाराचा फोटो, बँकेचं पासबुक, तर तुम्हाला इत्यादी डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे. तर यामध्ये आधार कार्ड, रहिवासी दाखला, जातीचा जे काही दाखला आहे, त्याचप्रमाणे अर्जदाराचा फोटो, बँकेचं पासबुकची झेरॉक्स. तर आता अर्ज तुम्हाला कुठे करायचा आहे, तर हा जो अर्ज आहे आपल्या तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयामध्ये जाऊन किंवा ग्रामसेवक पंचायत कार्यालयात तुम्ही माहिती या योजनेबद्दल घेऊ शकता. तर यामध्ये तुम्हाला शिवण मशीन, मिक्सर ग्राइंडर, फ्रीज, तर आता हे जे योजना आहे ते कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये सुरू आहे व कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये या योजनेचे वेगळे स्वरूप आहे, म्हणजे दुसऱ्या नावाने आहे. जसं की शिलाई मशीनचं असेल तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये शिलाई मशीन, त्याचप्रमाणे प्रिंटर असेल तर हे जे आहे दिव्यांगांसाठी अशा योजनेच्या अंतर्गत राबवले जाते. तर यामध्ये तुम्हाला शिलाई machine, mixer, fridge, gas cylinder, त्यानंतर सायकल विद्यार्थ्यांसाठी आणि महिलांसाठी, मोटरसायकल अपंग आणि विद्यार्थ्यांसाठी तुम्हाला यामध्ये तुम्हाला अनुदान देखील दिले जाते. सोलर लाईट असेल, त्याचप्रमाणे पॅकिंग मशीन असेल महिलांसाठी, फूड प्रोसेसिंग किट असेल, त्यानंतर ब्युटी पार्लर सेट म्हणजे महिलांना उद्योग करण्याकरिता आणि डिजिटल वजन काटा असेल, वॉटर फिल्टर असेल. तर आता जे की आपण यामध्ये 27 वस्तू इथं बघणार आहोत. तर इथं आपण शिवण मशीन म्हणजे शिलाई मशीन बघितलेले आहे, mixer grinder, fridge, gas stove म्हणजे cylinder, cycle, motorcycle, solar light, packing machine, food making kit, beauty parlour set, digital वजन काटा, वॉटर फिल्टर, पाणी पिण्याचे जे काही पाणी शुद्ध करण्याचं जे आहे त्यामध्ये आता यामध्ये मोबाईलसुद्धा तुम्हाला मोफत, काही जणांना अनुदान. तर आता हा जो आहे ते वेगवेगळे आहे. तर यामध्ये जे काही अंगणवाडीच्या सेविका राहते त्यांना ते मोबाईल दिला जातो. त्यानंतर कुकर सेट असेल तर त्यामध्ये कुकर सेट, भांडी संच, तर हे बांधकाम कामगार जे जे काम करतात तर त्यांना 30 वस्तू आहे. त्याचप्रमाणे अत्यावश्यक किट म्हणजे 10 वस्तू दिल्या जातात. त्यामध्ये जे काही ब्लँकेट असेल, टॉर्च असेल, सेफ्टी किट दिले जाते त्यांना. तर ते जो आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघितला नसेल तर लगेच बघा. मिनी डेअरी साहित्य म्हणजे तुम्हाला जर दूध डेअरी टाकायची असेल तर ते दूध तपासण्याचं जे काही यंत्र आहे ते तुम्हाला इथं दिले जाते. पाण्याची टाकी म्हणजे घरगुती वापरण्यासाठी जे काही पाण्याची एक टाकी देखील तुम्हाला दिली जाते. त्यानंतर स्मार्ट किचन किट. आता हे जे सर्व योजनेचा लाभ आहे तुम्ही यावरती सर्वच व्हिडिओज तुम्हाला आपल्या सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल. तर आपल्या सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर महिला सेफ्टी किट, त्यामध्ये अलाराम असेल, टॉर्च असेल, बॅग असेल त्याला देण्यात येते. विद्यार्थी शालेय साहित्य किट, तर यामध्ये बॅग असेल, वही असेल, कंपास असेल. त्यानंतर दिव्यांग उपकरणे, त्यामध्ये जे काही काठी असेल, व्हीलचेअर असेल तर त्यांना दिले जाते. त्यानंतर इथं फॅन घरगुती वापरण्यासाठी, TV, printer, पिठाची गिरणी, पेटी, स्वच्छता किट, त्यानंतर सोलर स्ट्रीट लाईट म्हणजे गावातील सार्वजनिक वस्तू. तर ह्या ज्या सर्व वस्तू आहे ते तुम्हाला अगदी मोफत दिल्या जाते, जे की बांधकाम कामगार त्याचप्रमाणे पंचायत समिती योजनेअंतर्गत. तर आता यामध्ये 29 जिल्हे आहे, तर त्यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, लातूर, उस्मानाबाद. तर आता हे जे योजना आहे सुरू झालेले जे काही जिल्हे आहे तर यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, लातूर, उस्मानाबाद, छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, रायगड. तर अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. अधिक माहितीसाठी व अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.